सैनिक प्रदीप घुगे यांचे त्रिपुरा सीमेवर कार्यरत असताना हृदयविकाराच्या झटक्याने वीरमरण. दुसरबीड येथील प्रदीप उर्फ बाळू पंढरीनाथ घुगे या सैनिकाचे 25 नोव्हेंबर रात्री 12 वाजेच्या दरम्यान सीमा सुरक्षा बलाच्या त्रिपुरा राज्यातील आगरतळा येथे बांगलादेश सीमेवर कार्यरत असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. सन 2006मध्ये बुलढाणा येथील BSF 122 बटालियनच्या भरतीत प्रदीप जनरल ड्युटी GDमध्ये शिपाई पदावर कार्यरत होता. त्याने आतापर्यंत हवालदार पदाचे सेवेचे 18 वर्ष पूर्ण केली होती व 2 वर्षानंतर तो सेवानिवृत्त होणार होता. जुलै 2024च्या 31 तारखेला तो सुट्टीवर घरी दुसरबीड येथे आला. 45 दिवसाच्या सुट्टीवर कुटुंब व नातेवाईक, सगेसोयरे, मित्रमंडळी यांच्या आधीच्या भेटी गाठी घेऊन 19 सप्टेंबर रोजी आगरतळा येथे कर्तव्यावर हजर झाला. सध्या त्रिपुरा राज्यातील आगरतळा येथील बांगलादेशच्या सीमेवर कार्यरत काल कार्य बजावत असताना रात्री 12 वाजेच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने त्याला वीरमरण आले. त्याच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, आई वडील, दोन भाऊ, एक बहीण, बराच मोठा आप्त परिवार आहे. प्रदीप पंढरीनाथ घुगे यांचा मृतदेह आगरतळा येथून कोलकाता इंदोर मार्गे 28 नोव्हेंबर गुरुवार रोजी दुसरबीड येथे पोहोचणार असल्याची माहिती मृतक वीर जवान प्रदीपचे मामा अशोक वाघ यांनी दिली आहे.